निरगुडसर तालुका आंबेगाव येथील फळ व्यावसायिक पोपटराव गायकवाड यांच्या मालकीची हिरोहोंडा कंपनीची सीडी डॉन गाडी अज्ञात व्यक्तीने पेटवल्याची घटना मंगळवार दिनांक 9 रोजी रात्री 2:30 वाजल्याच्या दरम्यान घडली असून या घटनेमुळे निरगुडसर गावात खळबळ उडाली आहे. अचानक घडलेल्या घटनेमुळे गायकवाड कुटुंब घाबरले आहे. निरगुडसर तालुका आंबेगाव येथे पोपट बाबुराव गायकवाड व त्यांची पत्नी कांताबाई गायकवाड हे फळ विक्रीचा व्यवसाय करत असून त्यांच्याकडे MH 14 AY 5506 ही हिरोहोंडा कंपनीची दुचाकी आहे. नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री त्यांनी त्यांची दुचाकी घरासमोर लॉक करून लावली होती. रात्री त्यांची गाडी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटवली. घरापासून जवळ असलेल्या PDC बँकेच्या सिक्युरिटी गार्डला गाडी पेटल्याचा आवाज आल्याने त्यांनी गायकवाड कुटुंबियांना उठवले. त्यावेळी सर्वांनी मिळून पाण्याच्या मदतीने आग विझवली. गाडीच्या टाकीमध्ये पेट्रोल तसेच बॅटरीचा स्फोट न झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. पोपटराव गायकवाड यांची गाडी पेटवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी निरगुडसर ग्रामस्थांनी केली आहे.